शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, लोकसभेत मोदींकडून कर्जमाफीची घोषणा. तब्बल 32 जिल्ह्यात सरसकट कर्जमाफी. कर्जमाफीचं पत्र राज्य सरकारला प्राप्त. किती लाख रुपये शेतकऱ्यांचं कर्ज झालं माफ? कर्जमाफीचा लाभ कोणाला मिळणार? कर्जमाफीची यादी कशी बघायची? कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले जिल्हे कोणते? कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेल्या बँका कोणत्या? कर्जमाफीसाठी तुम्ही पात्र आहात का नाही ते कसं बघायचं? कर्जमाफीचा GR कसा बघायचा? कर्जमाफीचे पत्र कसं बघायचं? ही सर्व माहिती पंतप्रधान मोदी यांनी लोकसभेत दिली आहे. तसंच महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यांची कर्जमाफी करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. ते 32 जिल्हे आपण पुढे पाहणार आहोत. जर त्या 32 जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी आजची सर्वात मोठी बातमी असणार आहे. कर्जमाफीचा लाभ अल्पभूधारक किंवा भूधारक किंवा कोणताही शेतकरी यांना दिला जाणार आहे. कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचं पासबुक तसंच तुमच्याकडं 7/12 8 अ असणं आवश्यक आहे. कर्जमाफीसाठी काही नियम व अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. जसं की तुमच्याकडे किंवा तुमच्या नावावर चार चाकी वाहन असेल तर कर्जमाफी मिळणार नाही. ट्रॅक्टर असेल तर चालेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसंच कोणत्याही बँक खात्यात जर 1 लाख रुपयांच्या पुढे तुमच्या कोणत्याही खात्यात रक्कम असेल तर कर्जमाफी मिळणार नाही. तुम्ही सरकारी किंवा खाजगी नोकरी करत असाल आणि तुमचा पगार 25,000 रुपयांच्या पुढे असेल तर कर्जमाफी मिळणार नाही. तुम्ही 2020 ते 2024पर्यंत कर्ज घेतलं असेल तर ते कर्ज माफ केलं जाणार आहे. जर तुम्ही 2024 जूनच्या पुढे म्हणजेच एप्रिलमध्ये कर्ज घेतलं असेल तर ते माफ केलं जाणार नाही. कर्ज घेतलेल्या बँकेत तुमच्या खात्याला तुमचा नंबर असणं आवश्यक आहे, म्हणजे तुमचा नंबर त्या ठिकाणी लिंक असणं महत्त्वाचं आहे. तसंच तुमच्या आधार कार्डवरती तुमचं गाव, नाव, तालुका, जिल्हा आणि जन्मतारीख आणि फोटो योग्य असणं आवश्यक आहे. तसंच तुमचं आधार कार्ड अपडेट केलेलं असणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे तुमच्याकडे फार्मर ID असणं आवश्यक आहे. किती लाख रुपये कर्ज होणार माफ ते पाहूया. बघा, राज्यातील 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल 2 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी मिळणार आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती पाहिली. आता पुढे आपण कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले 32 जिल्हे आणि कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेल्या बँका आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप्स करू नका, कारण 32 जिल्हे आणि बँका आपण या ठिकाणी पाहतोय. बघा मित्रांनो, आपण तुम्ही पाहिलंच असेल की अनेक शेतकऱ्यांनी कर्जमाफी कधी मिळणार हा सवाल केला होता. अखेर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कर्जमाफी आलेलीच आहे. आता बघा, आपण बँका कोणत्या कोणत्या कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेल्या आहेत त्या पाहूया. बघा, पंजाब नॅशनल बँक कर्जमाफीसाठी पात्र ठरली आहे. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया, कर्जमाफीसाठी पात्र ठरलेली आहे. भारतीय पोस्ट बँक कर्जमाफीसाठी पात्र ठरवली आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र कर्जमाफीसाठी पात्र ठरली आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया कर्जमाफीसाठी पात्र ठरलेली आहे. त्यानंतर ICICI bank कर्जमाफीसाठी पात्र ठरलेली आहे. त्यानंतर युनियन बँक कर्जमाफीसाठी पात्र ठरलेली आहे. त्यानंतर HDFC bank कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतर ॲक्सिस बँक कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतर येस बँक कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतर सहकारी बँक कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे. कोटक महिंद्रा बँक कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे. तसंच इतर सरकारी अथवा खाजगी बँक किंवा पतसंस्था यांच्याकडून पीक कर्ज घेतलं असेल तर ते देखील माफ करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता आपण 32 जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, त्यामुळे पटकन एक लाईक करा. बघा, पहिलाच जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हा येतोय बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर बीड, बीड जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर वर्धा, वर्धा जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर धुळे, धुळे जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर पुणे, पुणे जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. आठवा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. नववा जिल्हा येतोय नांदेड. नांदेड जिल्ह्याची देखील कर्जमाफी करण्यात येणार आहे. परभणी, परभणी जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. लातूर, लातूर जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. धाराशिव, धाराशिव जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. सोलापूर, सोलापूर जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. ठाणे, ठाणे जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 15वा जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 16वा जिल्हा सांगली, सांगली जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 17वा जिल्हा येतोय जळगाव, जळगाव जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर 18वा जिल्हा येतोय नाशिक, नाशिक जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 19वा जिल्हा येतोय छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर 20वा जिल्हा येतोय अमरावती, अमरावती जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 21वा जिल्हा येतोय नागपूर, नागपूर जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 22वा जिल्हा येतोय जालना, जालना जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 23वा जिल्हा येतोय पालघर, पालघर जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर 24वा जिल्हा येतोय चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 25वा जिल्हा येतोय अकोला, अकोला जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर येतोय गडचिरोली जिल्हा, गडचिरोली जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर 27वा जिल्हा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 28वा जिल्हा जर बघितलं तर रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 29वा जिल्हा आहे रायगड, रायगड जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. 30वा जिल्हा येतोय वाशिम आणि वाशिम जिल्ह्याची कर्जमाफी देखील करण्यात येणार आहे. त्यानंतर 31वा जिल्हा जर बघितलं तर येतोय गोंदिया, गोंदिया जिल्ह्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. आणि 32वा जिल्हा जर बघितलं तर मित्रांनो अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्याची देखील कर्जमाफी करण्यात येणार आहे. या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. कर्जमाफीची अंमलबजावणी जूनच्या 22 तारखेपासून होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे येत्या काळात शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.